Dindori मध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे. Dindori मध्ये महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी. माकपचे जे पी गावित Dindori लोकसभेच्या मैदानात. तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष. Dindori मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे पी गावित Dindori लोकसभेच्या मैदानात उतरलेत. Dindori शहरात उद्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भास्कर भगरे, भाजपाच्या भारती पवार यांना आता मोठी लढत मिळणार असल्याचं समजतं. इथे तिरंगी लढत होणार आहे. Dindori त महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी करण्यात झालेली आहे. Dindori मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे नेते असलेले, महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असलेले माकपचे जे पी गावित हे आता Dindori च्या LokSabha लोकसभेच्या मैदानात उतरलेत. इथे आता तिरंगी लढत होणार आहे. या लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष. Dindori मधून महत्त्वाची बातमी आता समोर येते. Dindori मध्ये आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर जोडले गेलेले आहेत. किरण, याचा सर्वाधिक फटका नक्की कुणाला बसेल?
महाविकास आघाडीला Dindori मध्ये खरं तर फटका बसू शकतो असा अंदाज आहे, कारण जे पी गावित हे मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीवरती नाराज होते, कारण Dindori ची सीट जी आहे ते मार्क्सवादी पार्टीला मागण्यात आलेली होती, पण ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांना सुटलेला आहे. त्यामुळे जे पी गावित हे तिथून बंडखोरी करून जे आहेत लढणार आहेत एक अशा पद्धतीचं माहिती मिळते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ते उद्या Dindori मध्ये एक मेळाव्याचं सुद्धा जे आयोजन जे पी गावित यांनी केलेलं आहे आणि त्या मेळाव्यामध्ये ते आपली भूमिका जाहीर करतील अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. पण या सगळ्या गोष्टींचा जो फटका आहे तो महाविकास आघाडीला बसेल अशा पद्धतीचं माहिती आहे, कारण Dindori मध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस खरं तर अशा पद्धतीची लढत होती, पण आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या ही LokSabha निवडणूक लढत असल्याने आता Dindori लोकसभेची जी निवडणूक आहे ती तिरंगी होईल आणि याचा जो फटका आहे तो महाविकास आघाडीला बसेल असा अंदाज आता व्यक्त होताना बघायला मिळत आहे.
जी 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 गावित यांचा राग नक्की कुणावर आहे?
खरं तर जी Dindori ची जागा आहे ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं मागण्यात आलेली होती, कारण महाविकास आघाडीचाच एक घटक पक्ष म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष होता, पण ही जागा हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला देण्यात आलेली नाहीये.
जी
खरं तर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे गेल्याने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढत आहे आणि तेव्हापासूनच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे हे नाराज होते महाविकास आघाडीवरती, कारण आम्ही फक्त राज्यातून एकच जागा मागितलेली होती आणि तेही आम्हाला देण्यात आलेली नाहीये अशी भूमिका त्यांनी घेतलेली होती.
जी जी
पण आता मध्यंतरी काही दिवसापूर्वी ते निवडणूक लढणार नाही अशा पद्धतीची चर्चा होती, पण आज त्यांनी निवडणूक लढण्याचा
जी आता इथे LokSabha निवडणुकीमध्ये काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण आपण दिलेल्या माहितीबद्दल.